Good morning public. आता घरी होतो आणि म्हटलं चला तुम्हाला घरी काय कुठे असतं माझ्या मागे ते बी दाखव. म्हणलं कन्फ्युजन नाही राहायचं नाही का. बघू आपण काय होतंय काय नाही. आज हे संपलेलं आहे नाही का, श्रावण संपलेलं आहे. पोरगी त्याला विचारलं होतं चिकन मटण आणा मटण आणा, मग म्हणलं चला तुम्हाला दाखवतो आता मटण आणा चाललंय. तर बघू काय होते काय नाही, तुम्हाला दाखवतो पुढं. चला.
आता परत तिकडे दिलं का?
प्रांजल काय आणलंय? प्रांजल काय आणलंय? कोणाला खायचं? तुला खायचं? नाही खाल्लं नाही जमायचं? नाही खाल्लं नाही जमायचं का? का जमतंय?
तुम्ही नका ना खाऊ म्हणून आम्हाला का म्हणून म्हणता? अरे खायचंय, कळतं का? खायचंय.
खायचं वय? बरं बरं, काय खायचं? मटन ना? बर बर बर. मित्रांनो मटण आणलेलं आहे, झकपक बनवतो का नाही आता? थांबा, मस्त ताला सुरत अगदी. हे बा चुलीवरला तडका बिडका आहे शिपंगी. बघा असे म्हण तिला. माग तिला.
काय मटण शिजू दे ना. ती मनी म्या बघ काढलेली, तो चावू राहिले का तिला बघ.
हमको मिल गया था किरण भाई, और किरण भाई को मिलके हमको बहुत अच्छा लगा. और हम जा रहे भरने अभी, और किरण भाई इधर ही रुकने वाला है.
हम अभी कल आ जाएंगे, हमारा लोडिंग कल का है मोरबी के लिए.
तर नमस्कार पब्लिक, जय श्रीराम. तर आता निघलेलो आहे आपण पुण्यामधनं भरून आणि आपल्याला जायचंय खेडा, गुजरात. चला म्हणलं तुम्हाला बी दाखवा थोडंफार आपण नेमके करतोय काय. तर रे कोण घ्या.
तर तुम्हाला दाखवतो, चला. हे बा असे येड्या बोड्याचे मध्ये आडवे घुसत आहेत.
मोटरसायकल वाल्याला आकलीच नाही हो.
तर आत्ता पब्लिक आम्ही टाकलोय डिझेल. डिझेल टाकायचं थांबलो.
झिरो झिरो पा.
हो, मामा म्हणले झिरो बघा, आम्ही झिरो बघितला. आता डिझेल टाकून गुजरात, बघू काय होतंय पुढं. इथं मामाचं काय मशीनच चला ना, काय वैतागलो मी पण आणि ते पण. काय चल म्हणलं, झाकण बिकन लावलं तवर बघू काय होतंय. इथं आता गाडीत हाईट माल, गाडीत हाईट माल असल्यामुळं काय झालं माहिती आहे का, हे आमच्या पिंट्या आहे म्हणजे माम्यावना त्याच्या पुऱ्या लवडी लागली तिथे, गाडीची वाका लागली. त्यांना आता जी तुम्ही चाला, मी काय चालित नाही. पा गाडी किती वाकली. याला मनाचं घाबरायचं तरी दोन बोटं करतोय व्हिडिओ यायचं म्हणलं का दोन बोटं. बघा तुम्ही आता काय होतंय. त्याला म्हणलं तुला काय खायचं ते लवकर सांग. त्यांना खायचं काहीतरी वेळ वाकडं आपलं, सांगा तुम्हीच काहीतरी म्हणे. काय सांगितलं, डाळ तडका रोट्या. बघू आता काय होतंय, चला.
काय झालं आजू शेठ? आजू शेठ झोपेत आहे, पण काय फिटिंगचं काम चालू आहे बुवा.
काय आता चिनावर काय आता मग, आता तुम्ही असले आई घालून ठेवल्यावर काहीतरी करावं लागेल.
काय ना आता म्हणजे आम्हीच आई घातली माणूस आहे की नाही?
म्हणलं कोणी घातली, मी घातली का?
बरं आहे बा तुमचं.
गाडी चालवायला कोण होतं?
या पा फिटर झोपीत येत तरी पण काम करू राहिलेत. झोपेतून उठून गाडी चालायला आम्हीच होतो, पण आम्हीच घातली.
गाडी चालवायला कोण होतं सांग. मग कोणी आई घातली?
तिकडं पत्र वाजायला लागले व आम्ही असं गचपणात थांबलो. मित्रांनो, काय सांगू तुम्हाला आता.
मोबाईल पडला काय बघा.
मोबाईल पडला. चाललंय मस्त पैकी काम.
तर पब्लिक आता तुम्हाला आहे ना गुड नाईट बरं का. या पिस्तूल मला डोकं घाललं, काय गाडीच गरम केली, काय कुठं पाणी रेटर पाणी लाव, दावा लाव डायरेक्ट. अय दावा गेर लाव डायरेक्ट.
हा नाही हो, ते होते जर झोपी ते मी दावा जर तुम्ही झोपले का मी पण झोपणार आहे.
काय लागत. अरे काय स्वर्ग दाखवणार आहे काय मला?
हा, सोय नाही का तुम्ही?
<laughs> बघू काय होतंय.
भाऊ, आपल्या रोड बिड काय माहित नाही, आपण मॅप लावून चालत असतो. जिकडे जाईन तिकडे जाईन, फार गचपणात का नेऊन उभं करणं आहे. मग गचपणात गेल्या आजूबाजू उठायचं मस्त पैकी, असं हलवायचं बिलवायचं, मग ते दरपडून उठणार मस्त पैकी. मग आपल्याला मस्त पैकी दोन ठोके टाकणार पटक्यान आणि मग रोड सांगणार पटकन. या पहा, मी इथं आलो, अजून लाईट नव्हता टाकला गाडीचा, मग ठोका बसला असता, मग टाकला असता.
नाही नाही, मग कानपडा टाकायला पाहिजे ते एक, मी म्हणत होतो ना. जाऊ दे आता, काय जाणार आहेस.
माझ्याकडून रेसच होत नाही गाडीचं, काय मॅटर आहे काय माहित. आता फुल रेसवर.
तर बाबले, सकाळ सकाळ सगळ्यांना राम राम. आता उठलो, आता उठल्या म्हणलं पिस्तूलला म्हणलं तू आता साईडला वय जरा. म्हणलं आपण गाडी चालवा म्हणजे काय होत आहे, थोडा मेळ लागतो सकाळ सकाळ नाही का? तुम्हाला दाखवतो चला. तर आम्ही आलोय नाश्ता करायला. म्हणजे काहीतरी या बी कुठे.
या ना, नाश्ता करा या पब्लिक. इथं असा खुर्ची या आपल्या दुसऱ्या बसा.
काय मस्त नजारा आहे सकाळ सकाळ, बघू शकता तुम्ही. आपली गाडी चालू आहे मस्त. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे कर्दळी घाटाच्या वर आणि ते दररोजच्या सारखंच काहीतरी जाटवपट काहीतरी जाम झालेलं असतंय.
व्हिडिओ काढून घे.
आता इथं म्हणजे टेलर पालथं झालंय. आता बघू आता इथं टेलर कुठे आहे काय आहे तुम्हाला दाखवीन खाली गेल्यावर. पण अजून ट्रॅफिकच हटेना, त्यामुळे आम्हाला तर काही उद्योग नाही. आपला मित्र भेटला अनिल भाई, म्हणलं चला तुम्हाला दाखव.
हा, चार मध्ये आल्या पहा त्या पॉवर टेरिंग. चार मधूनच सुरुवात झाली पॉवर टेरिंगची आणि या गाड्या वाढायची चार पासून.
मित्रांनो, करंदळी गाडी झाले रातपासून जाम आहे. आम्हाला इथं जेवायला चकट हॉटेल नाही, काही नाही काही नाही. तर आम्ही बिस्किट खाऊन दिवस करू राहिले. अशी असते आमची लाईफ. पण तुम्हाला वाटत असेल लय मजा आहे, लय मजा आहे. काय गाडी आहे मजा आहे, मग बिस्किट खायची मजा आहे. रातपासून जेवलेलं नाही, रातपासून तर ट्रॅफिक मध्ये अडकलाय आम्ही. काय सांगू तुम्हाला, आमची जिंदगी अशी झेंडे तरी बी घमांडे, काय अडचण नाही, चला जाय अशी जिंदगी. तर मित्रांनो, आता आहे ना ह्यो ब्लॉग लय मोठा होतोय, त्यामुळं आता एक ट्रॅफिक निघालं तुम्हाला की तो ट्रॅफिकचा विषय काय होणार आहे काय नाही. आणि आता इथून पुढे आहे का आम्ही?
काय हरकत.
आता इथून पुढचा ब्लॉग करणं 8-10 मिनिटात होतोय आणि त्याच्यानंतर मग जास्त होईल, त्यापेक्षा आपण याच्यातच एंड करू. पुढचा ब्लॉग नेक्स्ट आहे. तर व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. पहिले काही असू का नसू ते घंटी दाबा तुम्ही, तेव्हा कळत व्हिडिओ येते म्हणून. घंटी दाबा सोडू नका तुम्ही. <laughs>